नाभिक समाजाचे नरवीर शिवा काशीद यांची 365 वी पुण्यतिथी सोलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. न्हावी गल्ली येथील संत सेना महाराज मंदिरमध्ये नाभिक समाज बांधवाच्या वतीने शिवा काशीद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी सर, रामभाऊ दिघे, भारत क्षीरसागर, संतोष धोत्रे, आनंद सिंगराल, विकास दरेकर, भारतभाऊ शिंदे, नरवीर शिवा काशीद संस्थेचे अध्यक्ष संतोष धोत्रे यांची याप्रसंगी उपस्थिती होती. यावेळी दुकानदार संघटनेचे पदाधिकारी आनंद राऊत, प्रकाश शिंदे, भीमा कोरे, प्रभाकर भालेराव, OBC brigade अध्यक्ष किशोरजी शेटे, प्राध्यापक ज्ञानेश्वर काळे, मल्लीनाथ चौधरी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचा आभार प्रकाश शिंदे यांनी मानलं.
जय शिवा, जय शिवा,
जय शिवा, जय शिवा,
जय शिवा, जय शिवा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.